पोलिसांनी एका डावात हाणले साडेतीन लाख रुपये, मात्र पत्रकारांनी भिंग फोडलं. रमी क्लबवर कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक कर्मचाऱ्यांनी भरले खिसे. नेमकं सविस्तर प्रकरण काय आहे पाहूया लोकवृत्तचा ग्राउंड रिपोर्ट. निमसोडच्या माळावर अनधिकृत रमी क्लबवर दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी वडूज पोलिसांनी छापा टाकला असता त्यावेळी काही सोने दुकानदार, व्यापारी खेळताना सापडले. त्यांची झडती घेत खिशातील हजारो रुपये काढून घेतले तर काउंटरवर जमा असलेली एक लाख ऐंशी हजार रक्कम ताब्यात घेतली. तीसहून अधिक जणांना गुन्ह्यात न अडकवता सोडून देत उपस्थित सहा कामगारांना ताब्यात घेत फक्त अकरा हजार पाचशे ऐंशी एवढीच रक्कम सापडल्याचे दाखवत सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि इतर चार कर्मचाऱ्यांनी तब्बल साडेतीन लाख खिशात घातल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या प्रकरणाच्या मुळाशी जात साताऱ्यातील एका माध्यम प्रतिनिधीनं पोलिसांचं भिंग फोडलं. यामुळे सातारा पोलीस दलात खळबळ उडाली असून या प्रकरणाची चांगलीच चर्चा रंगली आहे. कारवाईवेळी सर्व घटनाक्रम सीसीटीव्हीत चित्रित असून ती डीव्हीआर मशीन वडूज पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. त्यावरून सातारा पोलीस अधीक्षकांनी चौकशी करावी अशी मागणी करत पैसे गेलेल्यांनी आपली कैफियत लोकवृत्तकडे मांडली. वडूज पोलिसांच्या वरदहस्तांमुळे निमसोडच्या माळावर न्हावकीतील बंद पडलेल्या पोल्ट्री फार्ममध्ये अनधिकृत रमी क्लब सुरू होता. त्याबाबत एका माध्यम समूहानं बातमी दाखवली होती. त्यानंतर त्यावर कारवाई होऊन फक्त आठ दिवस हा क्लब बंद होता. पुन्हा नव्या जोमाने हा क्लब सुरू झाल्याचा व्हिडिओ एका माध्यम प्रतिनिधीनं वडूज पोलिसांना दाखवून कारवाईची मागणी केली. त्यावर पोलीस निरीक्षकांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक चार कर्मचाऱ्यांनी दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी दुपारी चारच्या सुमारास या अनधिकृत रमी क्लबवर कारवाई केली. या कारवाई दरम्यान निमसोड परिसरातील काही सोने दुकानदार, फलटण, दहिवडी, विटा परिसरातील काही व्यापारी, वडूज परिसरातील काही बड्या हस्ती क्लबमधील कारवाईवेळी सापडले. या सर्वांच्या खिशाची सहाय्यक पोलीस निरीक्षकांनी झडती घेत मिळालेली रक्कम स्वतःच्या खिशात भरली. यात एकाचे अठ्ठ्याहत्तर हजार, एकाचे सत्तावन्न हजार, काहींचे चाळीस हजारांहून अधिक रक्कम यात काढून घेतली. तर यावेळी काउंटरवर खेळण्यासाठी जमा केलेली एक लाख ऐंशीहून अधिक रक्कम चार कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतली. यावेळी पैसे गेलेल्यांना गुन्ह्यात अडकवत नाही असा शब्द देत या सर्वांची रकमेचा सहाय्यक पोलीस निरीक्षकांनी डाव मारला. तर काउंटरवरील रकमेतून चार कर्मचाऱ्यांनी खिसे भरल्याचे सर्व चित्रीकरण त्या ठिकाणच्या सीसीटीव्हीमध्ये कैद झालं आहे. हे लक्षात आल्यावर सहाय्यक पोलीस निरीक्षकानं डीव्हीआर मशीन ताब्यात घेतली आहे. या प्रकरणात या क्लबवर कामगार असलेल्या सहा जणांवर कारवाई आणि अकरा हजार पाचशे ऐंशी रुपये कब्जात घेत महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा याप्रमाणे कारवाई केल्याचं दप्तरी नोंद दाखवली आहे.